हाय हॅलो नमस्ते, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी चेहऱ्यावरचे काळे डाग आणि केस गळतीवर उपाय तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता पहा. तर चला मी त्यासाठी लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. बघू शकता ह्या इकडे मी कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, आवळा, बीट, पुदिना, भोपळा, गाजर, पालकाचे पानं, काकडी आणि थोडासा अद्रकचा तुकडा एवढं घेतलं आहे. आणि आता हे मी मिक्सरवर बारीक करून घेते.
रीजन ये भी है कि इनके खून में स्ट्रेस हार्मोन यानी कॉर्टिसोल
तर हे ज्यूस पिल्याने काय होतं, तर हे ज्यूस पिल्याने आपल्या पोट पोट स्वच्छ होतं, साफ होतं. म्हणजे कुणाला पोट साफ होत नसेल तर हे ज्यूस एकदा नक्की ट्राय करून बघा, पोट मस्त साफ होतं त्याने. आणि सकाळी प्यायचं हे, उठल्यावर सकाळी जेवणाच्या अगोदर प्यायचं आहे आणि मग नंतर एक तासाने आपल्याला नाश्ता वगैरे काय तुम्हाला खायचं ते खायचं, पण जेवणाच्या अगोदर हे ज्यूस घ्यायचं.
दो शख्स को आप शायद कभी नहीं समझेंगे क्योंकि वे अपनी चुपचाप
तर चला आता मी हे गाळून घेते. आणि ह्या ज्यूसला दोनदा गाळायचं आहे, कारण बारीक बारीक कण राहते त्याच्यामध्ये, जरा घट्टसर आहे ना त्याच्यामुळं. आणि मग नंतर त्याच्यात आपल्याला थोडंसं तीन चार थेंब लिंबाचे पण टाकायचे आहेत. तर बघू शकता इकडं मी लिंबू पण टाकते. लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असल्यामुळे ते आपल्या स्किनसाठी आणि केसांसाठी खूप छान आहे.
मरीज होते हैं। वहीं टाइप बी के लोग ज्यादा क्रिएटिव और तेज तर्र दिमाग के होते हैं। टाइप ए के लोग जितने ज्यादा कोऑपरेटिव
तर हे अशा प्रकारे अर्ध ग्लास ज्यूस झाले आहे. कपभर पाणी पण टाकायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं चवीला वेगळंच लागतं, पण आपल्या शरीरासाठी चांगलं आहे त्यामुळं प्यायचं. आणि तर चला आता मी तुम्हाला जास्त वेळ ठेवायचं नाही, ते लगेच पिऊन टाकायचं. तर चला आता मी तुमच्याबरोबर चेहऱ्यावर कोणता लेप लावायचा ते पण दाखवते तुम्हाला. तर इकडं मी ज्येष्ठ मधाची पावडर घेतली एक चमचा, दोन चमचे कच्चं दूध घेतलं, एक चमचा मध घेतला आणि ते तिकडे दिसत असेल तुम्हाला तर ते गावरान तूप नाही आहे, त्याच्यामध्ये जवसाची पावडर आहे, तर ते एक चमचा घेणार आणि एक चमचा बेसन. तर चला आता हे एकत्र करून घेऊ आणि हे मी तुम्हाला चेहऱ्यावरती लावून दाखवते.
कोई इंसान इन लोगों को बहुत ही करीब से
हे बघा अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे चेहऱ्यावर लावायचं. चला तर मग आता मी हे तुम्हाला चेहऱ्यावर लावून दाखवते.
बहुत ही अच्छी फीलिंग आती है और इसीलिए बेसिकली लॉजिकल और ऑब्जर्वेशनल स्किल्स बहुत अच्छी होती है।
तर काय होतं माहिती आहे का, धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या चेहऱ्याकडे केसाकडे लक्ष द्यायला वेळ भेटत नाही.
और ये लोग
आणि आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप लोक बिझी आहेत की जेणेकरून त्यांना स्वतःकडे वेळ द्यायलाच लक्ष नाही. तर आपल्या स्वतःसाठी पण थोडाफार वेळ काढला पाहिजे,
ये लोग थोड़े भुलक्कड़ और
हेच सांगेन मी ह्यातून. आणि जवस आणि ज्येष्ठमधाची पावडर हे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल अजूनपर्यंत, त्याने काय होतं, वांगाचे डाग जाण्यास मदत होते.
जो कि बहुत
त्यामुळं आत आपण महिला वांगाच्या डागाने खूप त्रस्त झालेलो आहोत, तर त्यासाठी हा उपाय आहे. आणि मला पण चेहऱ्यावर थोडेसे वांग वगैरे आलेलं आहे, तर मी पण खूप दवाखाने केले, खूप पैसे घातले, पण काहीच फरक नाही. पण ह्या म फेस पॅक आणि ते ज्यूस ह्यानी माझ्या चेहऱ्यावर चांगला असा म्हणजे नाही का चांगला असा फरक जाणवतोय. तर बघू शकता तुम्ही, हे लावून घ्यायचं
और इन लोगों को
आणि तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप एक आठवड्यातच फरक जाणवेल.
अपने दिमाग और अपने
तर रेग्युलर तुम्ही जर तीन महिने जर केलं ना हा उपाय, तर तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे काळे डाग जातील. तुमच्या केसाच्या काही समस्या असतील त्या ज्यूसमुळे त्या समस्या पण कमी होतील, कारण आपण त्याच्यामध्ये आवळा टाकलेला आहे. आवळ्यामुळे काय होतं, केस गळती पूर्ण थांबते आणि केस काळे भोर होते, केसाची वाढही चांगली होती. आता हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि केस पांढरे पण होत नाही.
रखना इनसे कभी भी
आणि ह्या फेस पॅकमुळे चेहऱ्या म्हणजे आपण त्याला आतून पण जाण्यासाठी प्रयत्न करतो आणि वरून पण हा लेप लावतो. तर हे दोन्ही पण जर तुम्ही रेग्युलरली तीन महिने कंटिन्यू केलं तर तुमच्या चेहऱ्यावर फरक पडनच. तुम्हाला अजूनपर्यंत कोणी हे हा उपाय सांगितला नसेल किंवा तुम्ही पाहिला पण असेल यूट्यूबला बराच वेळा, पण तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे करून बघा. तुम्हाला फरक जर जाणवला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता इकडं हा मी लावून घेतलेला आहे लेप. तर सगळा असा लावून घ्यायचा डोळ्याला जरा, म्हणजे डोळ्यात वगैरे गेला नाही पाहिजे, डोळ्याच्या वरती बी सगळीकडे छान असा लावून घ्यायचा. आणि एक तीस मिनटं चेहऱ्यावर ठेवायचा, सुकला की धुवून काढायचा आपल्या नॉर्मल पाण्याने. तर चला आता ही बघा वेदू, वेदू तर काय चालूच असतं नुसतं इकडून तिकडं तिकडून इकडं. इकडं माझं सगळं काम पण झालेलं होतं. मग म्हटलं चला आता तुमच्याबरोबर हे पण शेअर करते की कसं आहे की मी जे करते ते तुम्हाला दाखवते आणि मला पण वाटतं की माझ्यामुळं काही तुमचा फायदा होत असेल तर मलाही चांगलंच आहे.
जिन्हें सुनकर आप एक ऐसी बातें आपने पहले कभी नहीं
बघा वेदू कशी चालली आहे, एकदम सावकाश चालती ती पण ना खूप हुशार आहे.
आपके सामने झूठ ना बोले तो आपको
सगळं काम आवरलं होतं माझं घरामध्ये. तर बघू शकता प्रज्ञा कशी लोळतीये. फरची वगैरे सगळं पुसून झाले. इकडे दीदी तर गारवेला पडल्यात मस्त मुली. वेदूचं चालूच आहे, इकडून जा तिकडं, तिकडून जातं. सगळं माझं काम, कपडे पण धुवून झाले होते, फरची पण पुसून झाली होती, बघू शकता. आणि इकडे किचनमध्ये भांडे वगैरे सगळे धुवून घासून झाले आणि आता ते भांडे वगैरे मांडायचे राहिले रॅकला, घासून ठेवले, सगळं स्वच्छ केलं मुलींनी, मी, आम्ही मिळून. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय. आणि चला आता आपलं पाठीमागचे मेथी लसूण बघा किती छान असा झालाय मोठा, बघू शकता. आणि फुलं पण किती छान अशी आलेली आहेत. खूप असं छान हिरवळ झालंय, मस्त वाढलेत आता, बघू शकता. खूप छान वाटतं आता. चला तर सर्वांना परत एकदा बाय.